कसं आहे की आमदारांचा वैचारिक गोंधळ आहे आणि भूमिकेशी प्रामाणिक नसल्यामुळं कायम त्यांचा असाच गोंधळ होतो. हे आपण त्यांचं मागचं बिहेवियर जर पाहिलं, वर्तणूक जर पाहिली तर आपल्या लक्षात येईल. मला सांगा, त्या खासदार लोखंडे साहेबांनी जे कामं केले ते म्हणतात मोदींना पंतप्रधान करायचं आहे, त्यांचं भाषण मी पाहिले आणि त्याच्यासाठी मेळावा लावला. ते म्हणले खासदार आडगळीत पडलेले आहेत आणि उत्कर्षताई हुशारी त्या माझ्या बहिणी. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, स्पष्ट दिसते भूमिका आमदारांची. इकडून बिदागी घ्यायची, तमाशा करायचा आणि त्या तमाशातून वेगळाच संदेश द्यायचा, म्हणून तर मी त्याला तमाशा म्हटलं ना.
आणि लोखंड्यासाठी मेळावा असून लोखंडे साहेबांचा फोटोच बोर्ड बॅनरवर नव्हता त्या.
मी काय म्हणतो की त्यांनी संदेशच वेगळा दिला आहे त्याच्यातून की उत्कर्षा, त्यांचं असं वक्तव्य आहे, उत्कर्षा हुशार आहे, ती माझी बहीण आहे, माझे तिचे चांगले संबंध आहेत आणि लोखंडे आता आडगळीत पडलेले आहेत. अरे राजा, 15 वर्ष तो माणूस जो आमदार राहिला, 10 वर्ष जो माणूस खासदार राहिला, त्या माणसाला तुम्ही डायरेक्ट आडगळीत पडलेले म्हणता. तुम्ही कधीतरी एकदा पिचडांवर लोक नाराज झाले म्हणून अपघाताने निवडून आले तर तुम्ही बाकीच्यांना सर्टिफिकेट द्यायला लागले की कोण आडगळीत पडले आणि कोण हे झालं. जनता ठरवेल ना या मतदारसंघातली लोखंडे आडगळीत आहेत का नाही आहेत. पहिल्या वेळेला आले तर ते 13 दिवसामध्ये खासदार झाले, दुसऱ्याला आले परत निवडून दिलं लोकांनी, आडगळीत पडले कसं काय? आता ते जेव्हा 4 मेला मतमोजणी होईल तेव्हा आपलं 4 जूनला तेव्हा समजेल ना कोण आडगळीत आहे आणि कोण काय. कसं आहे, ह्याच माणसाला तर लोकांनी या तालुक्यातल्या आडगळीत टाकलेलं आहे, त्याच्यामुळं तर असं गोंधळलेल्या स्थितीत असे वक्तव्य आमदारांकडून होतात असं मला वाटतं. त्यांचा हेतू लोखंडेंना प्रामाणिक मदत करण्याची या वक्तव्यातून दिसून येत नाही.